रवी न्यूज मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, मी मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सांगली. सांगली जिल्हा परिषदेनं गेल्या तीन वर्षापासून मॉडेल स्कूल अर्थात माझी शाळा आदर्श शाळा हा जो उपक्रम राबवला, तो उपक्रम संपूर्ण राज्यभर राबवला जाण्याचं बद्दलचं सुतोवाच हे राज्याचे नूतन शालेय शिक्षण व क्रीडामंत्री आदरणीय श्री दादाजी भुसेसाहेब यांनी मालेगाव या ठिकाणी व्यक्त केलं. नुकतंच त्यांना मॉडेल स्कूलचं सादरीकरण हे करण्यात आलं आणि त्यावेळेला त्यांनी हा मनोदय बोलून दाखवला. आपल्या सर्वांना माहीत असेल की गेल्या दोन तीन वर्षापूर्वीपासून तत्कालीन पालकमंत्री आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून तत्कालीन सी ई ओ आदरणीय जितेंद्र डुडी साहेब, जे आता सातारा कलेक्टर आहेत, साहेबांनी या सर्व मॉडेल स्कूलची संकल्पना तयार केली. त्याच्यामधले सगळे बारकावे जे आहेत ते तयार केले आणि यासाठी सर्व शाळांचा पहिल्यांदा डाटा जो आहे हा संकलित करण्यात आला. शाळेमध्ये कोणत्या भौतिक सुविधा असतील, गुणवत्तेच्या बाबतीत काय किंवा लोकसहभाग कशा पद्धतीने घेता येईल याचा एक आरा प्रारूप आराखडा तयार करण्यात आला आणि त्यानुसार साधारणपणे संपूर्ण जिल्ह्यामधले एकशे छत्तीस केंद्रापैकी प्रत्येक केंद्रातली एक शाळा ही मॉडेल स्कूल व्हावी, तिथे एक ते आठचे वर्ग असावेत किंवा त्या ठिकाणी मोठी जागा असावी, ज्या काही भौतिक सुविधा किंवा ज्या गोष्टी तिथं करायच्या आहेत, अशा पद्धतीचा विचार विनिमय होऊन आणि यातलं सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं करत असताना यामध्ये त्रिसूत्रीचा विचार केला गेला. एक म्हणजे उत्तमोत्तम शैक्ष भौतिक सुविधा निर्माण करणं, दुसरी गोष्ट शैक्षणिक गुणवत्ता वाढवणं आणि तिसरं म्हणजे लोकसहभाग. अशा त्रिसूत्रीवरती आधारित ही मॉडेल स्कूल संकल्पना आहे. आणि यामध्ये जसं मगाशी आपण मोठी शाळा किंवा जागा असणं हे म्हटलं, तशा पद्धतीनं प पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला एकशे बहात्तर शाळांची निवड ही करण्यात आली. आता इथे एकशे बहात्तर शाळा हो का झाल्या, तर काही शाळांमध्ये एकाच कॅम्पसमध्ये दोन शाळा आहेत, म्हणजे मराठी शाळा आहे, कन्नड शाळा आहे, काही ठिकाणी मराठी कन्नड उर्दू पण आहे किंवा मुलामुलींची शाळा एकत्र आहे समजा वेगवेगळ्या. तर अशा ठिकाणी त्या शाळांची निवड करताना मग त्या एकाच कॅम्पसमधल्या सगळ्या शाळा आपण अंतर्भूत केल्या. आणि हे करत असताना स्थानिक जे पदाधिकारी असतील, स्थानिक जे लोकप्रतिनिधी, सन्माननीय आमदार खासदार असतील, यांचाही विचार हा त्या ठिकाणी घेतला आणि त्यांच्या विचारविनिमय करून या शाळांची निवड ही करण्यात आली. दुसऱ्या टप्प्यामध्ये एकशे एक्केचाळीस आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये एकशे छत्तीस अशा चारशे एकोणपन्नास शाळांमध्ये हे काम सुरू आहे. याच्यामध्ये भौतिक सुविधा असतील, गुणवत्तेचे निकष असतील, या या स लोकसहभाग असेल, अशा जवळपास चोवीस मुद्द्यांवरती आधारित हे मॉडेल स्कूल संकल्पना आधारित आहे आणि हे चोवीस मुद्दे पूर्ण झाल्यानंतर ते मॉडेल स्कूल पूर्ण झालं असा विचार त्यामध्ये केलेला आहे. जवळपास बारा तेरा वेगवेगळ्या विभागांच्या निधीचं कॉन्व्हर्जन जे आहे त्या त्या निधी या योजनेकडे वळवलेला आहे. यामध्ये डी पी डी सी असेल, जिल्हा जिल्हा परिषद सी एस असेल, चौदावा पंधरा वित्त आयोग असेल, जलजीवन मिशन असेल, क्रीडा विभाग असेल, समाज कल्याण असेल, डोंगरी विकास असेल, गौण खनिज असेल, त्याचबरोबर एन जी ओज असतील, सी एस आर फंड असेल, अशा विविध याचं एकत्रीकरण करून हा निधी वेगवेगळ्या कामांसाठी हे चोवीस निकष पूर्ण करण्यासाठी वापरण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत सांगायला आनंद वाटतो की वेगवेगळ्या माध्यमातून तत्कालीन पालकमंत्री असू देत किंवा विद्यमान मागचे पालकमंत्री आदरणीय खाडेसाहेब असतील, या सगळ्यांनी भरभरून निधी हा दिलेला आहे आणि वेगवेगळ्या योजनांचं जे कॉन्व्हर्जन झालं यातनं जवळपास दोनशे सदतीस कोटी इतका निधी हा आपल्याला या मॉडेल स्कूलसाठी मिळाला. साधारणपणे दहा कोटीपर्यंतचा लोकसहभाग हा आपल्याला उपलब्ध झालेला आहे. आणि याच्याबरोबर गुणवत्तेसाठी सुद्धा सर्व शिक्षकांचं प्रशिक्षण असेल, वेगवेगळ्या समित्यांच्या माध्यमातून झालेलं कामकाज असेल, त्याचबरोबर सर्व वर्गांसाठी गुणवत्ता शोध चाचणी आयोजित करणारी सांगली जिल्हा परिषद ही पहिली जिल्हा परिषद आहे. त्याचबरोबर डी जी ॲप ज्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला ते ॲपसुद्धा जिल्हा परिषदेने डेव्हलप केलं. बायजूसारखं ॲप फ्री ऑफ कॉ कॉस्टमध्ये देण्यात आलं. याचबरोबर शिक्षक संवादासारख्या माध्यमातून शिक्षकांशी ज्या काही गोष्टी शेअर करायच्या होत्या ते करणं असेल, पदाधिकाऱ्यांशी स्थानिक पातळीवरची संवाद साधणं असेल, शैक्षणिक मेळाव्यासारखे उपक्रम असतील, हॅपीनेससारखा महत्त्वाचा जो उपक्रम जो दिल्ली बोर्डाच्या धर्तीवरती आधारित आहे त्याचं सगळं लिखाण हे आपल्या सांगली जिल्हा परिषद शिक्षकांनी केलं. त्याच्यात दोन पुस्तिका, पहिली ते चौथीसाठी एक आणि पाचवी ते आठवीसाठी एक, याही पुस्तिकेचा नुसती पुस्तिकेवरून आपण थांबलो नाही तर त्या सांगायला आनंद आणि अभिमान वाटतो की त्याचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाने त्यावेळेला निर्गमित केला आणि सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या पहिली ते आठवीच्या शाळांना हा अभ्यासक्रम लागू झाला. त्याचाही अंतर्भाव याच्यामध्ये आहे. अशा त्रिसूत्रीवरती आधारित हे जे मॉडेल स्कूल आहे या सगळ्या गोष्टीचे आपल्याला सादरीकरण करण्याची संधी तत्कालीन सी ओ डुडी साहेबांनी आपल्याला माननीय मंत्री महोदयांच्या सूचनेनुसार दिली आणि माननीय आता विद्यमान सी ओ माननीय धोडमिसे मॅडम यांनीही तात्काळ आपल्याला काही सूचना करून मार्गदर्शन केलं आणि त्यासाठी शुभेच्छा दिल्या. आणि आपण मग मंगळवारी त्या ठिकाणी मालेगावला पोहोचून प्रत्यक्ष सुरुवातीला त्यांनी काही संघटनांना बोलवलं की मालेगाव पॅटर्न त्या ठिकाणी आपण राज्याचं नेतृत्व करणार आहोत, शिक्षण मंत्री म्हणून काम करत असताना आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा एक चांगला शैक्षणिक दर्जा असावा, चांगलं आदर्शाचं काम तिथं घडावं म्हणून त्यांनी सर्व संघटनांची बैठक बोलवली होती. त्यांच्याही पुढं सादरीकरण करून त्यांनाही आपण हा मॉडेल स्कूल उपक्रम समजावून सांगितला. तर सर्व शिक्षकही आनंदी आणि अचंबित पण झाले की असं काम होऊ शकतं हा विश्वास त्यांना सुरुवातीला बसला नाही, पण ज्यावेळेला सादरीकरण झालं तेही पटलं. त्यानंतर मा माननीय मंत्री महोदयांचा जो दौरा होता, आभार दौरा होता, त्यांच्या मतदारसंघामध्ये जवळपास दहा बारा गावांचा आभार दौरा होता. त्याच्यामध्ये मी साधारण अकरा वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत त्यांच्यासोबत होतो. काहीच वेळ मंत्री महोदय आभार व्यक्त करून पुन्हा गाडीत बसत आणि गाडीमध्ये मी लॅपटॉपवरती आणि जे काही इतर डॉक्युमेंट्स होते याच्या मदतीनं त्यांना प्रेझेंटेशन करत होतो आणि त्यांनी हे सगळे बारकावे समजून घेतले. त्या मॉडेल स्कूलमध्ये कसं काम करता येईल, निधीचं कॉन्व्हर्जन कसं करता येईल, त्याचबरोबर लोकांचा सहभाग कसा घेता येईल, कोणकोणत्या चांगल्या बाबी याच्यामध्ये कशा कशा राबवता येतील, या सगळ्या बाबीचं त्यांनी बारकावे समजून घेतले, टिपले आणि शिवाय त्यांनीसुद्धा काही निधींचं कॉन्व्हर्जन कसं करता येईल हेही त्याच्यामध्ये भर घातली. याशिवाय शेती असेल, आरोग्य असेल, त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्यामध्ये स्वयंशिस्तीचे धडे असतील, या सगळ्याची जोडसुद्धा देत सम बहुजनांची, सर्वसामान्यांची, वंचितांची मुलं शिकली पाहिजेत हा एक आशावाद किंवा या दृष्टीचं नियोजन आणि शिवाय सांगली पॅटर्नबरोबर इतर जे जे चांगले प्रयोग शैक्षणिक क्षेत्रात झालेले आहेत या सगळ्याचा एक एकत्रित विचार करून एक नवा पॅटर्न आपल्याला तयार करता येईल का आणि त्याचा त्याची अंमलबजावणी सर्व शाळांमध्ये करता येईल किंवा कर करावी अशा पद्धतीचा मनोदय त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी बोलून दाखवला. आणि निश्चितपणे एकूण सांगली पॅटर्नमुळं आपल्यालासुद्धा सांगलीची पण जबाबदारी ही वाढलेली आहे आणि आपल्याला ही जी संधी मिळाली हे यामुळं निश्चितपणे सांगलीचा नावलौकिक हा संपूर्ण महाराष्ट्रभर झालेला आहे. त्याची दखल ही आता वेगळ्या अर्थानं घेतली गेलेली आहे आणि यामुळं निश्चितच माननीय मंत्री महोदयांनी सुद्धा आपल्याला इतका वेळ दिला, हे सगळं समजून घेतलं आणि शिक्षण विभाग म्हणून, शिक्षणाधिकारी म्हणून मला त्या अंमलबजावणीमध्ये सहभागी असल्यामुळं तत्कालीन सी ओ आणि विद्यमान जिल्हाधिकारी सातारा आदरणीय डुडी साहेब असतील आणि आत्ताच्या सी ओ आदरणीय दोडमिसे मॅडम असतील, यांनी मला जी संधी दिली आणि मंत्री महोदयांनी सुद्धा जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि सांगलीची मान उंचवायला आम्हाला आपण सहभागी करून घेतलं त्याबद्दल पुन्हा एकदा त्यांना म मनापासून धन्यवाद देतो. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये हा पॅटर्न संपूर्ण महाराष्ट्रभर राबवला जावा अशा पद्धतीचे बारकावे यामध्ये आहेत, एवढंच मी नक्कीच सांगेन आणि त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.